नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील बापर्डे गावातील एक उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाणारी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा बापर्डे नंबर एक या शाळेत जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जगभरात दरवर्षी एकवीस जून रोजी जागतिक योग दिन साजरा केला जातो. शालेय जीवनात योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगाभ्यासामुळे शालेय जीवनात शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि शरीर व मन तंदुरुस्त राखण्यासाठी विशिष्ट योग साधना केल्या जातात. प्राचीन काळापासून आजतागायत या सर्व साधना गुरुशिष्य परंपरेने जतन केल्या गेल्या. आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा बापर्डे नंबर एक या शाळेत जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. श्री प्रदीप देवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी योगासने, शुद्ध क्रिया, प्राणायाम अशा अनेक योग संबंधित क्रियांचे प्रात्यक्षिक करून दाखवली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती मेघना वनमाने मॅडम व पदवीधर शिक्षक श्री अर्जुन घुले सर यांनी योग तत्वज्ञान, योगाचे प्राचीन ग्रंथ, योगातील साधना, योगचिकित्सा इत्यादी अनेक विषयांची माहिती सर्व विद्यार्थ्यांना सांगितली. एकवीस जून हा दिवस निश्चित करण्यामागे एक कारण म्हणजे एकवीस जून हा वर्षाचा सर्वात मोठा दिवस आहे. हा दिवस मनुष्याचे दीर्घ आयुष्य दर्शवणारा आहे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की एकवीस जून रोजी सूर्य लवकर उगवतो आणि उशिरा मावळतो, म्हणूनच या दिवशी सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर सर्वात प्रभावी असतो. तसेच दिवस मोठा असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.